कळवण तालुक्यातील रस्ते म्हणजे भ्रष्टाचाराचा अड्डा का? भ्रष्ट कमिशनखोर अधिकाऱ्यांचा निकृष्ट रस्ते कामाचा प्रताप याकडे लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष होतंय का? तालुक्यातील रस्ते कामाचा दर्जा अनेक वेळा समोर आलाय. मात्र तीन दिवसात तालुक्यात पडलेल्या दमदार पावसामुळे तालुक्यातील काही महिन्यापूर्वी केलेल्या रस्त्यासह सर्वच रस्त्यावर खड्ड्याची मालिका तयार झाली आहे. भ्रष्ट कमिशनखोर अधिकाऱ्यांचा निकृष्ट रस्ते कामाचा प्रताप तालुकाभर चर्चेचा विषय बनलाय. याकडे लोकप्रतिनिधींनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप नागरिकांकडून केला जातोय. अबोणा ते कणाशी या खड्डेमय रस्त्यावरून जाणारा प्रत्येक वाहनधारक कळवणच्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी ठेकेदारांच्या मिलीजुलीने निकृष्ट कामे केली आहेत. तालुक्यात दरवर्षी कोटी खर्चून रस्त्याची कामे करण्यात येतात, मात्र आतापर्यंत एकही असा रस्ता उरला नाही की त्यावरती खड्डा पडला नाही. गेल्या तीन दिवसातील पावसाने या दर्जाहीन रस्ते कामाचा आरसा समोर आणलाय. उंटावरून शेळ्या राखणारे अधिकारी, मनोमानेल तसं काम करणारे ठेकेदार यामुळे तालुक्यातील लाखो कोटींच्या निधीवर डल्ला मारण्याचा करेक्ट कार्यक्रम करण्यात आलाय. यामुळे तालुक्यात तीन महिन्यापूर्वी केलेल्या रस्त्यावरही खड्डे पडल्यात. पावसानं या रस्त्याचा घेर वाढवलाय. त्यात चारचाकी दुचाकीचे अपघात नित्याचे झाले. कोणता खड्डा वाचवायचा असा प्रश्न वाहनधारकांसमोर पडत आहे. तालुक्यातील खड्डेमय नागरिकांच्या कमरेला दणके देणाऱ्या रस्ते कामाबाबत समाज सुधारणेचा आव आणणारे विविध पक्षांचे नेते, पदाधिकारी, समाजसेवकांची चुप्पी बरंच काही सांगून जात आहे. नाशिक केसरी न्यूज नेटवर्कसाठी मुख्य संपादक बापू देवरे.
कळवण तालुक्यातील रस्त्यांची कामे अतिशय दर्जाहीन होत असून संबंधित विभाग असेल किंवा लोकप्रतिनिधी असेल यांचं याकडे साफ दुर्लक्ष आहे. एवढा मोठा जो निधी येतोय कळवण तालुक्यात, हा निधी या चांगल्या रस्त्यांसाठी येत आहे का ह्या ठेकेदारांना पोचण्यासाठी येत आहे, हाच मोठा प्रश्न आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला पडलेला आहे. त्यामुळे संबंधित विभागाने व लोकप्रतिनिधींनी यात लक्ष घालावे आणि या असे जे निकृष्ट काम करायचे ठेकेदार आहेत यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी. जर समजा अशा खड्ड्यांमध्ये जर काही घटना दुर्घटना घडल्यास, काही कमी असं झाल्यास याला जबाबदार कोण? म्हणून आमची मागणी आहे छावा क्रांतीवीर सेनेची की अशा या ठेकेदारांना काळ्या यादीत टाकावं व यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे.
तालुक्यातील रस्त्यासाठी हजारो कोटी रुपये येतात, मात्र खड्डे जैसे ते आहेत. ह्याबाबत आपण काय बोलणार?
कळवण तालुक्यासाठी हजारो कोटी येतात, पण ते फक्त वर्तमानपत्रामध्ये असतात, कळवणमध्ये त्याचे मोठे मोठे बॅनर लागतात, व्हॉट्सअपवर मेसेज येतात, पण त्या पलीकडे इथे काही विकास दिसत नाहीये. कारण आज जर तुम्ही कळवण तालुक्यात कुठल्याही गावामध्ये जा, ग्रामीण भागात जा, तुम्हाला तिथे रस्त्यांची अतिशय दयनीय अवस्था आहे. मोठमोठाले खड्डे पडलेले आहेत, काही फरच्या अतिशय निकृष्ट दर्जा झालेल्या आहेत. आजही काल तालुक्यात भरपूर रस्ते असे बंद झाले.
सध्या पाऊस पडतोय आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचं पितळ उघडं पडलेलं आहे.
नाही, बांधकामाचं बांधकाम विभागाचं पितळ उघडं पडल्यापेक्षा ठेकेदारांचं पितळ उघडं पडलं आहे आणि त्या ठेकेदारांना हे पाठीशी घालणारे जे अधिकारी आहेत त्यांचं हे जास्त पितळ उघडं पडलेलं आहे. कारण हे याच्यात काही आर्थिक देवाणघेवाण आहे का यांची, काय यांना पाठीशी घातलं जात आहे? हां, दोन दोन महिन्याचे रस्ते जर खराब होत असतील तर मग यांचे काय काम? तीन दिवसाच्या पावसाने खराब झाले का हे रस्ते?
अ, कळवण तालुक्यातील लोकप्रतिनिधी यांचं दुर्लक्ष होत आहे का?
नक्कीच दुर्लक्षच म्हणता येईल ना, कारण जर ठेकेदार जर मनमानी कारभार करत असेल, कोट्यावधीचा जर निधी यांना भेटून सुद्धा हे जर कामं अतिशय निकृष्ट दर्जाचे करत असतील तर मग या नक्कीच ठेकेदारांना पाठीशी घा- ठेकेदारांना पाठीशी घालण्याचं काम लोकप्रतिनिधी करत आहेत असा आमचा स्पष्ट आरोप आहे.
सध्या अ, अनेक रस्त्यांचे कामं सुरू आहेत आणि पावसाळ्यामुळे ते लोकांचे हाल होत आहेत. अ, एकंदरीत अ, पाळे ते हिंगे रस्त्याचं दोन महिन्यापूर्वी अ, खोदून ठेवलं आहे. या ह्यामुळे शालेय विद्यार्थ्यांचं मोठं शैक्षणिक नुकसान होत आहे. याबाबत या कामाबद्दल आपण काय बोलणार?
फक्त शालेय विद्यार्थीच नाही तर जे आपले रुग्ण असतील किंवा काही आपल्या ज्या गरोदरपणातल्या ज्या बाया असतील त्यांना दवाखान्यात येण्यासाठी जी अतिशय वाईट परिस्थिती आज या पाळेत हिंगवे रस्ता असेल किंवा इतर तालुक्यात रस्ते असतील, हे फक्त काम भेटलं तर खोदून ठेवायचं, त्यानंतर साफ दुर्लक्ष करायचं, जेव्हा होईल तेव्हा होईल. त्या बाबतीत या ठेकेदारांना काहीही देणं घेणं राहिलेलं नाही.